रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
नमस्कार, मी रवींद्र गणपत जोशी, प्रभाग क्रमांक तेरा ड मधून ड मधून उमेदवारी लढवत आहे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे माझी निशाणी आहे कमल आणि आमची चार उमेदवार आम्ही आहोत आणि प्रभागातून आम्हाला उत्कृष्ट आता प्रतिसाद आहे. सर्वसामान्य जनतेला आम्ही एवढंच सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीने केलेली केंद्राची कामं असतील, महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाचे असतील आणि पनवेल महापालिकेतर्फे माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून जे काही आम्ही का कामं केलेली आहेत ती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवतो आणि आम्हीही जनतेला असे आश्वासित करतो की मी स्वतः रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष या नात्याने गेल्या पाच वर्षात सर्वसामान्य जनतेसाठी मग मोफत ॲम्ब्युलन्सची सेवा असेल ती किंवा कामोठ्यामध्ये सेक्टर छत्तीसमध्ये पोलीस निवारा केंद्र असेल, दरवर्षी माझ्या चॅरिटेबलच्या ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्य शिबिर असेल, कुठलंही मग काय आपला युवकांसाठी क्रिकेटचे सामने वगैरे असे उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो आणि सर्वसामान्य जनतेला मी एवढंच आवाहन करतो की येणाऱ्या पंधरा तारखेला महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि आमची निशाणी कमल आहे. कमल या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला विजयी करावं एवढंच आवाहन मी करतो.
अंतिम टप्प्यात आलेला आहे, तर कशा पद्धतीने तो सुरू आहे?
बरं, प्रभागातील प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आम्ही चारही उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतो आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर असतील, माननीय माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या माध्यमाखाली जी काही कामं झालेली आहेत ती आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवतो आणि जनतेचा उत्स्फूर्त असा आम्हाला पाठिंबा आहे आणि त्या पाठिंब्याच्या जीवावर आमचे चारही उमेदवार हे शंभर टक्के निवडून येतील एवढी मी खात्री देतो.